नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. Marathi Maza Nandedच्या राजकीय बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत यश मिळालं. निकालाला आठवडा उलटला तरीही अद्याप महायुतीला सत्ता स्थापन करता आलेला नाही अशी विरोधकांची ओढ होत असतानाच महायुतीमध्ये मात्र सरकार स्थापनाबाबतची चर्चा थंडावली आहे. येत्या गुरुवारी म्हणजे 5 डिसेंबरला नवीन सरकारचा शपथविधी पार पडणार आहे असे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केले. खाते वाटप आणि मंत्र्यांची संख्या यावर तिन्ही घटक पक्षांच्या नेत्यांमध्ये सोमवारनंतरच चर्चा केली जाणार आहे. भाजपकडून काही नवीन चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी दिली जाण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील शपथविधीचा मुहूर्त ठरला असून 5 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता मुंबईत आझाद मैदानात शपथविधी समारंभ होणार आहे. नवे सरकार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थापन होणार असून भाजप पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तबही केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, भाजपा अध्यक्ष नड्डा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह भाजप शासित राज्याचे मुख्यमंत्री, NDAतील घटक पक्षांचे नेते, संत, महंत व धर्मगुरू हे शपथविधी समारंभास उपस्थित राहणार आहेत. फडणवीस यांच्या नावावर पक्षश्रेष्ठींनी शिक्कामोर्तब केल्याने भाजप विधिमंडळ पक्षाची नेता निवडीची बैठक 3 किंवा 4 डिसेंबरला विधानभवनात घेण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे राज्यभरातून येणाऱ्या आमदारांना बैठक व शपथविधी समारंभास हजर राहणे सोयीचे ठरणार आहे. बावनकुळे यांनी शपथविधी समारंभास राज्यभरातील कार्यकर्त्यांना मुंबईत येण्याच्या आणि त्या दिवशी राज्यभरात जल्लोष करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. या समारंभाच्या व जल्लोषाच्या तयारीसाठी त्यांनी आमदार व पदाधिकाऱ्यांची बैठकही घेतली. भाजपने राज्यभरातून सुमारे 15,000 कार्यकर्त्यांना येण्यासाठी नियोजन केले आहे. पहिल्या टप्प्यात 25 ते 27 मंत्र्यांचा समावेश होण्याची शक्यता आहे. या मंत्रिमंडळात भाजपला 20, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 12 व अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 10 मंत्रिपदे मिळणार असल्याची माहिती आहे. मंत्रिमंडळात काही जागा रिक्त ठेवल्या जाणार असून पहिल्या टप्प्यात प्रत्येकी 8 किंवा 9 मंत्र्यांचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. महायुतीतील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस या घटक पक्षातील प्रत्येकी एक एक असे 2 उपमुख्यमंत्री राज्याला लाभणार आहेत. तिन्ही पक्षातील मंत्रिमंडळातील पक्षांचे संभाव्य चेहरे पाहता भाजपकडून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील. त्यांच्यासह राधाकृष्ण विखे पाटील, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत दादा पाटील, विजयकुमार गावित, गिरीश महाजन, मंगल प्रभात लोढा, सुरेशभाऊ खाडे, रवींद्र चव्हाण, अतुल सावे, आशिष शेलार, चित्रा वाघ, पंकजा मुंडे, प्रवीण दरेकर, चंद्रशेखर बावनकुळे, योगेश सागर हे संभाव्य मंत्री म्हणून यांचे नाव पुढे येत आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री असतील.
त्यांच्यासह गुलाबराव पाटील, दादाजी भुसे, संजय राठोड, उदय सामंत, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, शंभूराजे देसाई, भरत गोगावले, संजय शिरसाट, भावना गवळी, अभिजित अडसूळ, आशिष जयस्वाल, राजेंद्र गावित, प्रताप सरनाईक, मनीषा कायंदे, दिलीप लांडे, तुकाराम काते, विजय शिवतारे, योगेश कदम, राजेंद्र यड्रावकर व राजेश क्षीरसागर हे चेहरे मंत्रिपदाचे असणार आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटाकडून अजित पवार हे उपमुख्यमंत्री असतील, तर त्यांच्यासह धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, आदित्य तटकरे, अनिल पाटील, हसन मुश्रीफ, संजय बनसोडे, धर्मराव आत्राम, सुलभा खोडके, प्रतापराव पाटील चिखलीकर, दत्ता भरणे, दिलीप बनकर, नरहरी झिरवाळ, सुनील शेळके, अण्णा बनसोडे, संग्राम जगताप, प्रकाश सोळंके, मकरंद पाटील, शेखर निकम यांचे नाव संभाव्य मंत्री म्हणून पुढे येत आहे. तर मित्रांनो, राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे आपणास आवडतील का? फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आपल्या जिल्ह्यातून कोणता नेता, कोणते आमदार मंत्री व्हावे असे आपणास वाटते ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. बातमीपत्र आवडल्यास बातमीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन पुश करा. धन्यवाद.